बघा, एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळात विराट कोहली याची 5 दिवसाची धावसंख्या 97 आहे. कोणत्याही डावात त्याची धावसंख्या ही 82 पेक्षा कमी नाही, तर कुठल्याही एका डावात त्याच्या जास्तीत जास्त किती धावा असू शकतात असा प्रश्न. या विराटची लेकरांनो 5 दिवसांची धावसंख्या म्हणजे 5 डावांची धावसंख्या आहे 97. हा गुणाकार करा, 5 7 35, 3 5 9 45 आणि 3 48. ह्या त्याच्या एकूण धावा, एकूण धावा. प्रश्न म्हणते की कोणत्याही डावात त्याची धावसंख्या 82 पेक्षा कमी नाही. प्रत्येक डावामध्ये त्यानं 82हून अधिक धावा काढल्या. प्रश्न, कुठल्याही एका डावात त्याच्या जास्तीत जास्त धावा किती असू शकतात? त्यानं एकूण खेळलेले डाव लेकरांनो 5. लक्ष द्या, कोणत्याही एखाद्या डावामध्ये त्याच्या जास्तीत जास्त किती धावा असू शकतात? असा कोणताच डाव नाही की ज्या डावामध्ये त्याच्या धावा 82 पेक्षा कमी आहेत. त्यानं 82 पेक्षा जास्त प्रत्येक डावामध्ये धावा काढल्या. प्रश्न, कुठल्याही एका डावात त्याच्या जास्तीत जास्त धावा किती असू शकतात? मग करायचं काय? या प्रारंभीच्या 4 डावातील धावा उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, 82, 82, 82 आणि 82च आहेत असं गृहीत धरा. ही बेरीज करा, 2 4 6 8. लक्ष द्या, आणि 8 चौक 32, 328 धावा 4 डावांच्या. ह्या 328 धावा या 485 मधून वजा करा.
ही वजाबाकी 15तून 8 गेले 7, इथं देऊन टाका, इथं 5, इथं 1. कुठल्याही एका डावात त्याच्या जास्तीत जास्त धावा किती असू शकतात? तर त्याचं उत्तर 157. 157 आणि हे 328 ह्या चार डावातील धावा आणि हा पाचवा डाव, ज्या डावात त्यानं हे एकूण 5 डाव 157 धावा शेवटच्या डावामध्ये त्यानं केल्या. ही बेरीज 8 आणि 7 15शी 5, हाताला 1, 6 2 8, 3 आणि 1 4, 485 ह्या त्याच्या 5 डावातील एकूण धावा. कुठल्याही एका डावात त्याच्या जास्तीत जास्त धावा किती असू शकतात? त्याचं उत्तर 157. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सरासरी तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.